क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्था संचलित नूतन मराठी प्राथमिक शाळा माध्यमिक विद्या मंदिर, कॅनडा कॉर्नर, नाशिक यांच्या वार्षिक स्नेहसंमेलन पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात संपन्न झाला. शाळेचे हे 33वे वार्षिक स्नेहसंमेलन शहरातील पसा नाट्यगृहात संपन्न झाले. सर्वप्रथम मान्यवरांचे औक्षण करून स्वागत करण्यात आलं. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करत प्रतिमा पूजन करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून संस्थेचे अध्यक्ष पंढरीनाथ थोरे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट PR गीते, संस्थेच्या संचालिका व शालेय समिती अध्यक्ष शोभाताई बोडके, सरचिटणीस तानाजी जायभावे, पांडुरंग बोडके, विश्वस्त भास्कर सोनवणे, दामोदर मानकर, संचालक विष्णू नागरे, मनोज बुरकुले, विलास आव्हाड, जयंत सानप, सुनील आव्हाड, विनोद डेंगळे, राजेंद्र रणमाळे, देशपांडे मॅडम, मोहन चकोर, साहेबराव कुटे, प्रदीप सांगळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विविध स्पर्धांमध्ये विजेते ठरलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांनी आपल्या कलाविष्कारातून मनोरंजनाबरोबरच झाडे वाचवा झाडे जगवाचा सामाजिक संदेश दिला. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत, लोकनृत्य गीतांवर नृत्य सादर केले. या कलाकृतींना प्रेक्षकांनी टाळ्यांच्या गजरात दाद दिली.
यावेळी संस्थेचे अध्यक्ष पंढरीनाथ थोरे व उपाध्यक्ष ॲडव्होकेट PR गीते यांनी आपलं मनोगत व्यक्त केले.
नुतन मराठी शाळेचं आज गुणगौरव समारंभ आज परशुराम साईखेडकर नाट्यगृहामध्ये होत आहे.
निश्चितपणे मुलांना त्यांच्या उपजत कलागुणांना वाव मिळण्यासाठी एक व्यासपीठ मिळावं म्हणून दरवर्षी संस्थेच्या वतीने हा गुणगौरव सोहळा या ठिकाणी संपन्न होत असतो. निश्चितपणे मुलांना त्या ठिकाणी त्यांच्या ज्या काही प्रत्येकाच्या अंगी जे काही गुण आहेत त्या गुणांना त्या ठिकाणी वाव मिळावा, त्यांचे त्या ठिकाणी त्याचं उपजत कलागुणांना त्या ठिकाणी उत्तेजित होण्यासाठी प्रेरणा मिळावी म्हणून हा संस्थेच्या वतीने आणि नूतन प्राथमिक विद्या मंदिर शाळेच्या वतीने हा गुणगौरव सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहेत. निश्चितपणे मुलांना त्या निमित्ताने प्रेरणा मिळते.
हट्ट चॉकलेट बिस्किटसाठी हट्ट करायचा, पण दुसऱ्यासाठी हट्ट करायचा, मोबाईल खेळायचा. व्हेरी गुड. हे सगळं लक्षात ठेवायचं आणि नियमित अभ्यास करून आपले जे शिक्षक आहे ना, त्या सगळ्या शिक्षकांचा आदर राखायचा, सन्मान करायचा, शिक्षकांच्या प्रती भावना चांगल्या ठेवायच्या, बरोबर ना?
मुख्याध्यापिका कल्पना कराडे यांनी मार्गदर्शन केले.
नुतन मराठी प्राथमिक शाळेचा आज 33वा सांस्कृतिक कार्यक्रम आणि पारितोषिक वितरण समारंभाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. या कार्यक्रमामध्ये जवळजवळ 200 ते 350 ते 350 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. वर्षभरात शाळेत विविध उपक्रम राबवले जातात, स्पर्धा घेतल्या जातात आणि त्यामध्ये पारितोषिक मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव आजच्या दिवशी केला जातो. या कार्यक्रमामधून आपल्याला उद्याचे भावी कवी, लेखक, चित्रकार, नाटककार तयार होत असतात आणि त्यांच्यावर पाठीवर शाबासकीची थाप मिळावी म्हणून आपण या कार्यक्रमाचं गेल्या 33 वर्षापासून आयोजन करत असतो.
तसेच सीमा सानप यांनी देखील अधिक माहिती दिली.
दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम संपन्न करतो. त्यानंतर ह्या कार्यक्रमात जे बक्षीस वितरण करण्यात आलं, बक्षिसासाठी ज्या विद्यार्थ्यांची निवड केली त्या विद्यार्थ्यांच्या अंगी असलेले गुण कवितेच्या रूपात त्यांच्या पालकांसमोर मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. अशा प्रकारचं नवीन वर्षाची सुरुवात अतिशय चांगल्या पद्धतीने या वार्षिक स्नेहसंमेलन आणि गुणगौरव कार्यक्रमाने आम्ही केलेली आहे. धन्यवाद.
या वार्षिक स्नेहसंमेलनाचं सूत्रसंचालन सीमा सानप यांनी केलं, तर प्रास्ताविक अश्विनी जाधव, अहवाल वाचन विशाल काकडे यांनी केले. या प्रसंगी शालेय मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, कर्मचारी, सदस्य, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.